चला, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं घेतलेल्या N N M S या परीक्षेतील आत्तापर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकातील अक्षरमालेतलं क्रमाने येणारे पद या घटकावरील सर्व प्रश्न आपण सखोल स्पष्टीकरणासह आजच्या या क्लासमध्ये पाहणार आहोत. तर याच्यासाठी बेसिक मी मागच्या क्लासमध्ये सांगितलेलं आहे की ए टू झेडचे अनुक्रमांक तुमचे पाठ असतील आणि डावीकडून आणि उजवीकडून समान क्रमांक येणाऱ्याच्या जोड्या जर पाठ असतील तर हा घटक खूप सोपा जाईल. ठीक आहे, पहिला प्रश्न पहा, <clears throat> एकदम सोपं आहे, इथं क्रमांकही टाकायची गरज नाही, क्रमाने येणारीच अक्षर आहेत. के अकरा, एल बारा, एम तेरा, एन चौदा, पंधराव्या क्रमांकाला K L M N O, O न सुरुवात होणार आहे, सगळीकडेच ओ न सुरुवात झाली. यस, आता त्याच्यानंतर पुढं पहा पहा के अकरा, एस एकोणीस, डी चार, एल बारा, आर अठरा, ई पाच, एम तेरा, क्यू सतरा, एफ सहा, एन चौदा, पी सोळा, जी सात. आता बघा अकरा, बारा, तेरा, चौदा, इथं पंधराव्या क्रमांकाचं अक्षर येणार आहे कोणतं रे? ओ. त्याच्यानंतर पुढं एकोणीस, एकोणीस, अठरा, सतरा, सोळा, परत पंधराव्या क्रमांकाचं अक्षर कोणतं? ओ. त्याच्यानंतर पुढं जाऊया, चार, पाच, सहा, सात, आठ, आठव्या क्रमांकाला कोण येतो रे? एच, डबल ओ एच, असा आपला उत्तर मिळणार आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. पुढं चला, दोन, तीन, पाच, सहा, आय नऊ, जे दहा, एन चौदा, ओ पंधरा. आता बघा दोन आणि तीन पाच, पहिल्या अक्षरांचा संबंध पहा, दोन आणि तीन पाच, तीन आणि चार नऊ, चार आणि पा सॉरी नऊ आणि पाच चौदा, म्हणजे अधिक सहा होईल. चौदा आणि सहा किती रे? वीस. वीस कोणत्या अक्षराचा क्रमांक आहे? टी या अक्षराचा क्रमांक आहे, म्हणजे सुरुवातीला टी फक्त पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतंय. बरं ठीक आहे, आणखी चेक करायचं असेल तर इथं अधिक तीन झाला, त्याच्यानंतर सहा अधिक चार दहा झाला, दहा आणि पाच पंधरा झाला, आणि इथं पंधरा आणि सहा एकवीस येईल, म्हणजे इथं टी आणि इथं यू अशी अक्षरं मिळतील. पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर आहे. आता पुढं डी चार जी सात, सात आणि चार इथं अकरा दिला पहा, दहा आणि यमचा क्रमांक तेरा, दहा आणि तेरा तेवीस दिला, पी सोळा एस एकोणीस, बघा सोळा आणि एकोणीस पस्तीस आला. आता बेरीज बघा, आता जर बेरीज येत असेल तर आता इकडे लक्ष द्या, चार आणि सहा दहा, दहा आणि सहा सोळा, सोळा आणि सहा किती रे? बावीस. म्हणजे सुरुवात कुठून व्हायला पाहिजे? व्ही पासून व्हायला पाहिजे. व्ही सुरुवात व्हीनं झालेला पर्याय क्रमांक चार आहे फक्त. ठीक आहे, तर आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. सरळ सरळ दिलं एक सी तीन एफ सहा, इथं किती ना एक तीन सहा, या जर त्रिकोणी संख्या आहेत असं म्हणा, किंवा मग इथं अधिक दोन झाला, इथं अधिक तीन झाला, इथं अधिक चार करा, सहा आणि चार दहा, म्हणजे सुरुवात जे न व्हायला पाहिजे. सुरुवात जे न फक्त पर्याय क्रमांक तीन मध्ये, आणि जेच्या विरुद्ध म्हणजे जर जे डावीकडून दहाव्या क्रमांकाला असेल तर उजवीकडून दहाव्या क्रमांकाला कोण येतो, क्यू येतो. त्याच्यासाठी मी मागच्या क्लासमध्ये सांगितलंय, अं, या प्रकारच्या अक्षरमाला लक्षात ठेवा. या जर जोड्या लक्षात ठेवल्या तर एचा विरुद्ध झेड, बीचा विरुद्ध वाय, सीचा विरुद्ध एक्स, या पद्धतीने जोड्या लक्षात. ठीक आहे, या प्रश्नामध्ये बघा सी तीन टी वीस एच आठ पी सोळा एम तेरा एल बारा पी सोळा एच आठ. आता बघा याच्यामध्ये जर क्रम चेक करायचा झाला तर तीन आणि पाच आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा आणि पाच अठरा यायला पाहिजे होतं, तर इथं दिलेलं नाही. ठीक आहे, मग अठरा आणि पाच क्वेश्चन बहुतेक कॅन्सल झालेला आहे. इथं जर आर असलं असतं तर इथं अठरा आलं असतं, आणि अठरा आणि पाच तेवीस, सुरुवात तेवीस न म्हणलं तर डब्ल्यू म्हणजे पर्याय क्रमांक चार आला असता, कारण वीस वजा चार सोळा, सोळा वजा चार बारा, बारा वजा चार आठ, आठ वजा चार चार, म्हणजे डी येतोय, म्हणजे प्रिंटिंग मिस्टेक असेल कदाचित, तो क्वेश्चन कॅन्सल झालेला असेल. पुढे जाऊया, इथं आर असणार आहे. ठीक आहे, आता इथं बघा एम एन ओ तेरा चौदा पंधरा, त्याच्यानंतर अकरा सोळा सतरा, त्याच्यानंतर नऊ अठरा एकोणीस, जी सात टी वीस आणि यू एकवीस. बघा तेरा वजा दोन अकरा, अकरा वजा दोन नऊ, नऊ वजा दोन सात, सात वजा दोन पाच, म्हणजे ई न सुरुवात होणारा पर्याय पाहिजे, पर्याय क्रमांक एक किंवा दोन. त्याच्यानंतर चौदा अधिक दोन सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठरा आणि दोन वीस आणि दोन बावीस, म्हणजे दोन नंबरला व्ही असणार आहे. ठीक आहे, पंधरा आणि दोन सतरा आणि दोन एकोणीस आणि दोन एकवीस आणि दोन तेवीस, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. पुढे चला, जर आपण एक वायचा पंचवीस, सीचा तीन, डीचा चार, व्हीचा बावीस, एफचा सहा, जी सात, एस एकोणीस आणि आय नऊ, तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ आणि तीन बारा, शेवट एल न व्हायला पाहिजे, पर्याय क्रमांक एक, इथं जे पी एल आहे. पंचवीस वजा तीन बावीस वजा तीन एकवीस, एकवीस सॉरी एकोणीस, एकोणीस वजा तीन सोळा, दोन नंबरला पी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. अं, चार आहे, सात आहे, दहा आहे, तेरा आहे, पुढं काय येईल रे राजांनो? सोळा, म्हणजे पी येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन किंवा चार हे दोन तर कॅन्सल झाले. पुढे जाऊया. जी सात, सात आणि चार अकरा, इथं अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस आहे, एकोणीस आणि चार तेवीस. दोन नंबरला डब्ल्यू पाहिजे मला, दोन्हीकडं आहे, म्हणजे तेरा, यम तेरा, तेरा आणि पाच अठरा, अठरा आणि पाच तेवीस, तेवीस आणि पाच म्हणजे पुढे जाऊन दोन अक्षराबरोबर दोन आला, दोन आणि पाच सात, सातला कोण आहे रे? जी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार आहे आपलं बरोबर उत्तर आहे. पुढे जाऊया. आर अठरा, पी सोळा, चौदा, सिंपल आहे, एका मिनिटात प्रश्न आरामात व्हायला पाहिजे, एक मिनिट भरपूर वेळ झाला. सोळा सॉरी अठरा सोळा चौदा म्हणजे इथं काय येणार आहे बरं राजांनो? बारा, म्हणजे सुरुवात बारानं कुठं आहे रे? पर्याय क्रमांक तीन. तरी पण पुढं चेक करू, बारा चौदा सोळा म्हणजे पुढं अठरा येणार आहे. अठरा दोन नंबरला आर बरोबर आहे, एक दोन तीन, इथं चार डी, करेक्ट पर्याय क्रमांक तीन आहे आपलं बरोबर उत्तर आहे. पुढं चला, चौदा तीन सतरा, तीन वीस, तीन तेवीस. तुम्हाला सर असं डायरेक्ट क्रमांक पाठ असतील तर तुम्ही डायरेक्ट लिहूनच आपला वेळ वाचवू शकताय. ठीक आहे, तेवीस आणि तीन सव्वीस, सुरुवात झेड न व्हायला पाहिजे, हे कॅन्सल करून टाका. तेरा वजा दोन अकरा, वजा दोन नऊ, वजा दोन सात, वजा दोन पाच, म्हणजे दोन नंबरला ई असायला पाहिजे. हे दोन्ही कॅन्सल करून टाका, पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर आहे. तरीही पुढे जाऊ, एकोणीस वजा तीन सोळा, वजा तीन तेरा, वजा तीन दहा, वजा तीन सात, सातव्या क्रमांकाला जे आहे का आहे, पर्याय क्रमांक एक हे उत्तर आपलं बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. बघा एक आहे, दोन आहे, एक आठ एक तीन आहे. आता हे पद सोडून जर पुढला असेल तर इथं चार यायला पाहिजे होतं. ठीक आहे, इथं तेरा आहे, इथं बारा आहे, म्हणजे तेरा बारा इथं काय असणार आहे? अकरा. अकरा कुठे आहे? के, पर्याय क्रमांक दोन. आणि त्याचा विरुद्ध म्हणजे डावीकडून अकरावा के असेल तर उजवीकडून अकरावा पी असणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर आहे. पुढच्या प्रश्नाकडे चला. बघा आर अठरा, पी सोळा, एम तेरा, आय नऊ. काही संबंध लागतो का रे? वजा दोन केला राजांनो, वजा तीन केला, वजा चार केला, वजा पाच करणार, नऊ मधून पाच केल्यानंतर चार उरतो बाळांनो.
चारला कोण आहे रे? डी आहे. डी मला पर्याय क्रमांक एक मध्ये दिसतोय आणि पर्याय क्रमांक चार मध्ये दिसतोय. पुढे जाऊया. पाच अधिक दोन सात, सात अधिक तीन दहा, दहा अधिक चार चौदा, म्हणजे इथं अधिक पाच करावा लागणार आहे मला. चौदा आणि पाच एकोणीस, म्हणजे डी आणि एस हे पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. चला पुढं ए झेड वाय एक तीन पाच जी सात नऊ, म्हणजे आईनं सुरुवात होणारा पर्याय फक्त मला तीन आकडा दिसतोय. तरी पुढे जाऊया. इथं सव्वीस आहे, यक्स चोवीस आहे, व्ही बावीस आहे, टी वीस आहे, म्हणजे अठरा येणार आहे पुढं आपल्याला. अठरा कोण आहे रे? आर बरोबर आहे. पुढे जाऊया. पंचवीस तेवीस एकवीस एकोणीस सतरा, सतराव्या क्रमांकाला क्यू येतो, बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढे जाऊया. दोन पाच आठ, लक्षात आला असेल. दोन अधिक तीन पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा म्हणजे के न सुरुवात व्हायला पाहिजे सगळीकडेच आहे. ठीक आहे. आता बघा पुढं चोवीस आहे, यू एकवीस आहे आणि आर अठरा आहे. इथं वजा तीन झाला बाळांनो, इथं वजा तीन झाला, अठरातनं तीन गेले किती राहतं रे? पंधरा. दोन नंबरला ओ पाहिजे मला, के आणि ओ, दोन नंबरला ओ कुठे दिसतो? पर्याय क्रमांक चार मध्ये दिसतो. चला पुढं. ठीक आहे. पहा इथं तेवीस, तेवीस आणि दोन पंचवीस, इथं अधिक दोन केला, इथं पंचवीस आणि तीन अठ्ठावीस. मग जर इथं अधिक चेक करूया आपण, दोन तीन पाच सात न वाढतंय का दोन तीन चार न वाढतोय बघूया आपण. अगोदर जर पाच चार न ॲड केलं तर अठ्ठावीस आणि चार बत्तीस, बत्तीस आहे का? आहे. आणि अठ्ठावीस आणि पाच तेहतीस आहे का? आहे. बरं ठीक आहे. ह्या दोन्हीमध्ये आता अक्षरांकडे वळू किंवा पुढचा क्रम बरोबर येतोय का बघू. जर आपण इथं पाच ॲड केलं, अठ्ठावीस आणि पाच तेहतीस, मग तेहतीस आणि सात, तेहतीस आणि सात चाळीस, पुढे चाळीस दिलाय का? नाही. म्हणजे अठ्ठावीस आणि पाच ज्यावेळी मी ॲड करतोय त्यावेळी तेहतीस येतोय, म्हणजे हा पर्याय माझा चुकतोय, म्हणजे तो पर्याय येऊ शकत नाही. मग अठ्ठावीस अधिक चार क्रमशः संख्या ॲड करू, बत्तीस येईल. आणि मग बी किती आहे रे पुढं, किंवा कंटिन्यू करा चार, बत्तीस, बत्तीस आणि पाच सदोतीस, सदोतीस आणि सहा त्रेचाळीस, म्हणजे बरोबर बत्तीस तर येणार आहे, एवढं फिक्स झालं, बाकी पर्याय येण्याची शक्यता नाहीच. आणि जर आपण वरती त्याप्रमाणे चेक केलं तर त्याच अक्षरानं तेवढ्याच क्रमानं वाढतायत ते, डब्ल्यू आणि दोन किंवा बी असं त्याच क्रमानं वाढतायत. झेडच्या नंतर क्रमांक कट केले नाही तर झेड नंतर एला सत्तावीसावा क्रमांक दिला, बीला अठ्ठावीसावा क्रमांक दिला. या पद्धतीनं आपण पुढं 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 वाढत गेलो. जर त्या पद्धतीनं जर अक्षरमाला वाढत गेली तर काय करणार बाळांनो तुम्ही? सव्वीस मध्ये त्याचा अनुक्रमांक मिळवणार. एचा क्रमांक किती येणार? सव्वीस आणि एक सत्तावीस. बीचा किती येणार? सव्वीस आणि दोन अठ्ठावीस. सीचा किती येणार? सव्वीस आणि तीन एकोणतीस. या पद्धतीनं आपल्याला वाढवावं लागेल. चला पुढच्या प्रश्नाकडं पहा. या प्रश्नामध्ये आपल्याला एक दिसतोय, आठ दिसतोय, चौसष्ट दिसतोय आणि एकशे पंचवीस दिसतोय. क्रमशः येणारे घन आहेत, घनसंख्या आहेत. एकचा घन एक, दोनचा आठ, तीनचा सत्तावीस. सत्तावीस येणारे पर्याय एक पण आहे आणि पर्याय क्रमांक चार सुद्धा दिसतोय. आता आपण अक्षरांचा विचार करू. इथं एकोणीस आहे, एकोणीस आणि दोन एकवीस आहे, एकवीस आणि दोन तेवीस, तेवीस आणि दोन पंचवीस, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर असेल. चारला कॅन्सल करून टाका. पुढचा प्रश्न चौदा, यांचा चौदा, पी सोळा, आर अठरा, टी वीस, व्ही बावीस, एक्स चोवीस, झेड सव्वीस, बी दोन, डी चार. आता बघा काय करता येईल या क्रमानं. चौदा आणि सहा वीस, वीस आणि सहा सव्वीस, सव्वीस आणि सहा अधिक सहा करतोय राजांनो, म्हणजे मध्ये पाच अक्षरं सोडतोय झेडच्या नंतर A B C D E, आणि आपल्याला येणार मिळणार आहे एफ. म्हणजे सुरुवात एफ न कुठं दिसते? पर्याय क्रमांक चार मध्ये दिसते. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल. तरी पण पुढे चेक करू. सोळा आणि चार बावीस, सॉरी सोळा आणि सहा बावीस, बावीस आणि सहा अठ्ठावीस, बरोबर आहे बी. दोन आणि सहा आठ, म्हणजे दोन नंबरला एच यायला पाहिजे होतं का, तर नाही आलेलं. सोळा अधिक आठ केलं, परत बावीस
कॅन्सल
अधिक आठ केलं, बावीस अधिक आठ, ठीक दोन येतोय, बरोबर आहे. दोन आणि आठ,
F H G येतो, एफ एच जे.
हां एचच यायला पाहिजे ना दोन नंबरला, एफ एक नंबरला, एच दोन नंबरला, आर अठरा, सहा चोवीस, चार आणि सहा दहा, जे यायला पाहिजे ना.
नाही, चुकीचा प्रश्न.
हम्म ठीक आहे, क्वेश्चन कॅन्सल झालेला आहे. हे उत्तर आपलं बरोबर येईल. त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा सात सहा ई पाच डी चार सी तीन तीन सी न सुरुवात होणारे दोन पर्याय आहेत. एकोणीस एस एकोणीस, टी वीस, यू एकवीस, व्ही बावीस आणि आता तेवीसाला कोण येणार? डब्ल्यू येणार. पर्याय क्रमांक चार आहे आपलं बरोबर उत्तर आहे. पुढं आता हे सगळं मी मगाशी सांगितलंय तुम्हाला, डावीकडून आणि उजवीकडून येणारे समान क्रमांकाचे अक्षर सी एक्स इव्हिनिंग. आता इथून सी आणि याच्यामध्ये बघा दोनचा फरक आहे, याच्यामध्ये दोनचा फरक आहे, जी आणि पुढं दोन आय येणार आहे बाळांनो, आणि आयच्या विरुद्ध आर, म्हणजे आय छेद आर कुठं दिसतोय रे?
पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतो. पुढे चला, एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, मध्ये पंचवीस सगळीकडेच दिला. पर्याय क्रमांक चार कॅन्सल करू आपण. इथं चार आहे, चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि तीन सोळा, म्हणजे सोळाला कोण येतो रे? पी येतो. म्हणजे पर्याय क्रमांक एक किंवा तीन येईल. पुढं एकोणीस, एकोणीस आणि बावीस अधिक तीन केला, बावीस आणि तीन पंचवीस, पंचवीस आणि तीन सव्वीस, सत्तावीस, हां अठ्ठावीस बरोबर आहे. दोन आणि दोन आणि तीन पाच, म्हणजे शेवटी ई येणार आहे. पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पंचवीस डब्ल्यू तेवीस, हा वीस. बघा इथं वजा दोन केला, इथं वजा तीन केला, इथं सोळा आहे, वजा चार केला आणि इथं आता वजा पाच करायचं, म्हणजे सोळा वजा पाच किती रे? अकरा. म्हणजे के न सुरुवात झाली पाहिजे आपल्या पर्यायाची. पर्याय क्रमांक तीन किंवा मग चार. पुढे जाऊया. दोन आणि दोन चार, चार अधिक दो अधिक तीन केलं सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि पाच सोळा. दोन नंबरला पी यायला पाहिजे, पर्याय क्रमांक चार. पुढे चला, दोन आहे, अकरा आहे, वीस आहे. कितीने वाढलं रे? नऊने वाढलंय. अकरा आणि नऊ वीस, वीस आणि नऊ एकोणतीस. एकोणतीसला आता कसं कसं मोजणार आहे? एला सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, म्हणजे सी येणार सुरुवातीला आपल्याला. सी कुठे आहे रे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. तरी पुढे चेक करून घेऊ. पाच आहे, इथं चौदा आहे, कितीने वाढलं रे? नऊ न. चौदा आणि नऊ तेवीस, तेवीस आणि नऊ, किंवा सरळ सोपं सांगतो तुम्हाला, पुढं अधिक नऊ करायचे म्हणजे मध्ये आठ अक्षरं सोडायची डब्ल्यूच्या नंतर X Y Z A B C D E F येईल. आलाय का? आलाय. बाकीचं काही चेक करत बसूच नका. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. सव्वीस आहे, वीस आहे आणि चौदा आहे. वजा सहा स्पष्ट दिसतंय. चौदा वजा सहा किती रे? आठ. म्हणजे एचनं सुरुवात व्हायला पाहिजे. पर्याय क्रमांक दोन किंवा पर्याय क्रमांक तीन होईल. तेवीस आहे, क्यूचा सतरा आहे आणि केचा अकरा आहे. कितीचा फरक आहे रे? सहाचा. अकरातून सहा गेले, पाच येईल. दोन नंबरला ई असायला पाहिजे. पर्याय तीन कॅन्सल करून टाका. पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर असेल. ठीक आहे. तर क्रमाने येणारं पद चे जेवढे काही प्रश्न आतापर्यंत विचारलेले होते ते सगळे प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत.